santosh deshmukh हत्या प्रकरणात जे चौदाशे पानांचं चार्जशीट केजच्या कोर्टात दाखल करण्यात आलंय, त्याच्यात एकूण शंभर साक्षीदारांचा जबाब नोंदवण्यात आलाय. या शंभर साक्षीदारांपैकी पाच साक्षीदार हे गोपनीय आहेत, सुरक्षेच्या कारणास्तव त्यांची नावं समोर आलेली नाही आहेत. मात्र यात पाच पैकी सुद्धा एक साक्षीदार अत्यंत महत्त्वाचा आहे, ज्याच्या जबाबामुळे पूर्ण केसचं रूपच बदलून गेलंय आणि त्या चार्जशीटला एक महत्त्व प्राप्त झालंय. खंडणीचा गुन्हा आणि त्यानंतर घडलेला हत्येचा गुन्हा हे दोन गुन्हे एकत्र कसे आहेत आणि खंडणी न दिल्यामुळेच हत्या का करण्यात आली याची त्या इंटरनल बैठकीतली माहिती देणारा साक्षीदार पोलिसांना मिळाला आणि त्यामुळे संपूर्ण केसचं रूप बदलून गेलंय. पण या केसमध्ये साक्षीदार नेमके कोण कोण आहेत, शंभर साक्षीदारांची यादी मी तुम्हाला या व्हिडिओत वाचून दाखवणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. साक्षीदारांची जी यादी आहे त्याच्यात सर्वात पहिल्या क्रमांकावरती नाव आहे शिवराज देशमुख यांचं. santosh deshmukh यांचं जेव्हा अपहरण करण्यात आलं केजच्या पुढच्या टोल नाक्यावरून, तेव्हा त्यांच्या गाडीमध्ये शिवराज देशमुख हे सुद्धा उपस्थित होते आणि शिवराज देशमुख यांच्या समोरच हे अपहरण करण्यात आलेलं होतं. त्यामुळे ते स्वतः साक्षीदार तर आहेतच, शिवाय हत्या प्रकरणातले फिर्यादी सुद्धा आहेत. शिवराज देशमुख यांनी त्यांच्या जबाबामध्ये त्यावेळी नेमकं काय घडलं, कोण कोण ते आरोपी होते, त्यांनी अपहरण कसं केलं, अपहरण करण्यासाठी गाडी कोणती वापरली, कोणत्या दिशेने अपहरण केलं, कोणत्या दिशेने santosh deshmukh यांना घेऊन गेले, इत्थंभूत माहिती शिवराज देशमुख यांनी पोलिसांना दिली. त्याच आधारावरती अनेक साक्षी घेण्यात आल्या आणि त्याच आधारावरती पुढील तपास करण्यात आला. हे झालं हत्या प्रकरणाच्या बाबतीत. मात्र दुसरे साक्षीदार आहेत अवादा कंपनीचे सुनील शिंदे, हे स्वतः फिर्यादी आहेत खंडणीच्या गुन्ह्यामध्ये. सुनील शिंदे यांनी सुद्धा माहिती दिली की खंडणीसाठी कसा त्रास दिला जात होता, खंडणी देण्यासाठी काय काय करण्यात आलं. शिवाय santosh deshmukh यांनी सुदर्शन घुले याला प्रतिकार केल्यामुळे अवादा कंपनीच्या आवारात काय घडलं होतं याची सविस्तर माहिती सुनील शिंदे यांनी दिली. सुनील शिंदे हे स्वतः फिर्यादी आहेत आणि दुसऱ्या क्रमांकाचे साक्षीदार सुद्धा आहेत. तिसऱ्या क्रमांकाचे साक्षीदार आहेत शिवाजी थोपटे, हे सुद्धा अवादा कंपनीचे अधिकारी आहेत. यांना परळीच्या कार्यालयात बोलावण्यात आलं होतं आणि त्यांना तिथे सुद्धा धमकावण्यात आलं होतं, दोन कोटी द्या अन्यथा काम बंद ठेवा. ती खंडणीची माहिती त्यांनी आपल्या तक्रारीत दिलेली आहे. हे सुद्धा खंडणी प्रकरणामधले फिर्यादी आहेत. अवादा कंपनीच्या दोन फिर्यादींचं सुद्धा याच्यात म्हणणं घेण्यात आलंय आणि चार्जशीटमध्ये चौथे साक्षीदार आहेत महबूब पठाण, हे मूळ चिंचोली माळी गावचे आहेत, बीड जिल्ह्यातल्याच. यांची सुद्धा साक्ष या प्रकरणात घेण्यात आलेली आहे. त्यांनी नेमकं काय पाहिलं होतं, त्यांच्यासमोर नेमकं काय घडलं, त्याचा आधार काय होता, ही सर्व माहिती पोलिसांनी महबूब पठाण यांच्याकडून घेतली आहे. पाचवे साक्षीदार आहेत संतोष सिंग बदौरिया हे मूळचे Kaveri plaza rest house Kaij इथले आहेत. त्या रेस्ट हाऊसमध्ये नेमकं त्यावेळी जी बैठक झाली त्यावेळी काय घडलं होतं त्याची सविस्तर माहिती बदौरिया यांनी दिलेली आहे. सहावे साक्षीदार आहेत पांडुरंग तांदळे, हे मूळचे कोरेगावचे आहेत केज तालुक्यातल्या. त्याच्यानंतर बालाजी उर्फ बाळासाहेब वंजारे, बत्तीस वर्ष बालाजी उर्फ हे येळमघाटचे आहेत, त्यांची सुद्धा साक्ष याच्यामध्ये घेण्यात आली आहे. याच्यानंतर आठवे साक्षीदार आहेत अमोल बनसोडे. अमोल बनसोड हे मूळ मस्साजोग गावचे आहेत. त्यावेळी प्लांटवर जेव्हा आवादा कंपनीच्या आवारात जेव्हा मारहाण झाली त्यावेळी काय झालं होतं त्याचं वर्णन त्याच्यात घेण्यात आलं आहे. धनंजय देशमुख हे santosh deshmukh यांचे बंधू, त्यांची सुद्धा साक्ष घेण्यात आली आहे. धनंजय देशमुख हे नव दहाव्या क्रमांकावर त्यांची साक्ष आहे. याशिवाय अश्विनी देशमुख यांची साक्ष आहे. या या साक्ष ज्या आहेत मस्साजोग गावातल्या आणि विशेषतः santosh deshmukh यांच्या कुटुंबातल्या आहेत. अश्विनी देशमुख यांनी सुद्धा संपूर्ण वर्णन सांगितलं होतं की santosh deshmukh यांना गेल्या काही दिवसांपासून कशा धमक्या येत आहेत, विष्णू चाटेकडून त्यांना हे प्रकरण शांत करण्यासाठी आणि खंडणीत मध्ये न पडण्यासाठी कशी वारंवार धमकी दिली जाते हे सुद्धा सांगण्यात आलंय. यानंतर बाराव्या क्रमांकावरती साक्ष आहे वैभवी देशमुखची, santosh deshmukh यांची मुलगी. वैभवीने सुद्धा तिच्या जबाबात सर्व माहिती दिली आहे. वडिलांना जेव्हा धमकी आली विष्णू चाटेची तेव्हा तो फोन कॉल नेमका वैभवी देशमुखने ऐकलं तर सांगितलं जातं आणि ती सुद्धा साक्ष वैभवी देशमुखने दिली आहे. तेराव्या क्रमांकाची साक्ष आहे सुदर्शन देशमुख यांची, ते सुद्धा मूळचे मस्साजोग गावचेच आहेत. चौदाव्या क्रमांकावरती साक्ष आहे अशोक सोनवणे यांची. पंधराव्या क्रमांकावरती भैयासाहेब सोनवणे, त्यानंतर अमरदीप सोनवणे, सुधाकर सोनवणे, सुशील सोनवणे, अमोल देशमुख हे सर्व मस्साजोगचे आहेत. अमोल देशमुख यांच्यानंतर विसाव्या क्रमांकावरती रवींद्र देशमुख, योगेश देशमुख, अल्ताफ तांबोळी, म्हणजे एकविसाव्या क्रमांकापर्यंत अकरा क्रमांकापासून ते एकविसाव्या क्रमांकापर्यंत जवळपास दहा ते बारा साक्षीदार हे एकट्या मस्साजोग गावचे आहेत, ज्याच्यामध्ये santosh deshmukh यांच्या कुटुंबियाचा सुद्धा समावेश आहे. याच्यानंतर अल्ताफ तांबोळी बावीसाव्या क्रमांकापासून पुढे साक्षीदार आहेत. ते अल्ताफ तांबोळी हे मूळ उत्तर प्रदेशातील आहेत. ते सेक्टर एकशे एकोणतीस नोएडा येथे राहतात. तेथून बोलून त्यांची साक्ष घेण्यात आली आहे पोलिसांकडून. त्यानंतर जयशंकर शुक्ला यांचं नाव या साक्षीमध्ये आहे तेविसाव्या क्रमांकावरती. चोवीसाव्या क्रमांकावरती साधना दुधमुले या मूळ मोटार वाहन निरीक्षक अंबाजोगाई यांची साक्ष आहे. गाड्यांचं जे व्हेरिफिकेशन आर टी ओ करून केलं जातं त्या बदल्यात ही साक्ष घेण्यात आलेली आहे. भागवत शेलार जे आहेत स्थानिक गुन्हे शाखेचे, त्यांची सुद्धा साक्ष याच्यात घेण्यात आली आहे. सुरुवातीला ज्या ज्या अधिकाऱ्यांनी तपास केला होता, जे अधिकारी या तपासासोबत जोडले गेलेले होते, त्यांनी सुरुवातीला काय पाहिलं, ही हत्या कशी घडली होती, त्यामध्ये स्थानिक पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांची सुद्धा साक्ष एस आय टीने आणि सी आय डीने आपल्या चार्जशीटमध्ये घेतली आहे. यानंतर उस्मान शेख जे आहेत पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांची सुद्धा साक्ष याच्यामध्ये घेण्यात आली आहे. आनंद शिंदे जे आहेत पोलीस उपनिरीक्षक केज पोलीस स्टेशनचे, त्यांची सुद्धा साक्ष याच्यामध्ये घेण्यात आली आहे. ऋषिकेश उर्फ आकाश मैंद मूळ धारूरचे आहेत, त्यांची सुद्धा साक्षी घेण्यात आली आहे, ते साक्षीदार म्हणून आहेत. दत्ता मैंद हे मैंदवाडीचे आहेत धारूर तालुक्यातल्या, ते सुद्धा याच्यामध्ये एकोणतीसाव्या नंबरचे साक्षीदार आहेत. याशिवाय तिसाव्या क्रमांकाचे साक्षीदार म्हणून गणेश बसवर यांचा क्रमांक आहे. गणेश बसवर हे मूळ धारूर तालुक्यातले आहेत, त्यांना साक्षीदार म्हणून तिसाव्या क्रमांकावरती घेण्यात आले. शेख शमीम पाशा यांना एकतीसाव्या क्रमांकाचे साक्षीदार म्हणून त्यांचा जबाब नोंदवण्यात आलाय. बत्तीसाव्या क्रमांकावरती संतोष गीते, तेहतीसाव्या क्रमांकावरती अमरसिंह वाघमारे, अजित भन्साळी, विशाल चाटे, चेतन कुमावत, सदाम बकाल, अर्जुन मिसाळ, सय्यद जाहेद, श्रीमंत तोडकरी, पांडुरंग धाकपाडे, प्रशांत सुपेकर, श्रीराम वायभट, अमोल वाघमारे, रंगनाथ कोथंबिरे या सर्वांची साक्ष घेण्यात आली आहे. शेहेचाळीसाव्या क्रमांकावरती आकाश माचवे, लक्ष्मीकांत कापरे, राहुल पेठे, महेश शिंदे, याशिवाय अनिल मोरे, दत्तात्रय गव्हाणे, ग्रामपंचायत सुरडी तालुका केज यांची सुद्धा साक्ष याच्यामध्ये घेण्यात आली आहे. यानंतर अमोल मालोदे, बळीराम लोंढे, अमोल देशमुख, कृष्णा देशमुख, आनंद चव्हाण, महेश बोतीकर, रोहन शिरसाट, नितीन गालफाडे, संकेत इंगावले, दस्तगीर कुरेशी, याशिवाय अक्षय शिंदे, दिनेश गव्हाणे, लक्ष्मण गाडे, सीमा ससाने, प्रमोद देशमुख, सचिन जाधव, रामप्रभू गायकवाड, अनिल कदम हे मसाजोग गावचेच आहेत. सत्तराव्या क्रमांकावरती अनिल कदम जे आहेत ते मसाजोग गावचे आहेत. याशिवाय रामप्रभू गायकवाड एकोणसत्तराव्या क्रमांकावरती मसाजोगचे आहेत. सचिन जाधव जे आहेत ते सुद्धा मसाजोग गावचेच आहेत, त्यांची सुद्धा साक्ष याच्यामध्ये घेण्यात आलेली आहे. यानंतर एक एकाहत्तराव्या क्रमांकावरती अशोक ससाने पंचायत समिती केजचे आहेत, महेश देशमाने, श्रीराम शेरेकर, यानंतर doctor Sachin Raut, doctor Sultan Hussain, doctor Samadhan Ghuge या सर्वांची साक्ष घेण्यात आली आहे. ज्यावेळी आरोपींची तपासणी करण्यात आली त्या सर्व डॉक्टरांची सुद्धा साक्ष जोडण्यात आली आहे. डॉक्टरांसोबतच त्यानंतर S P Sable, S P Sable यांच्यानंतर अमोल झोडपे, प्रादेशिक न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळा छत्रपती संभाजीनगर फॉरेन्सिक लॅबच्या अधिकाऱ्यांची सुद्धा साक्ष याच्यामध्ये घेण्यात आली आहे. जो रिपोर्ट आला आहे त्याला आधार म्हणून त्या संबंधित अधिकाऱ्यांची साक्षसुद्धा पोलिसांनी याच्यात जोडली आहे. कस्तुराबाई केदार, सुधाकर मुळीक, विठ्ठल घुले, रुक्मिणी पाचपिंडे आणि या त्र्याऐंशीव्या क्रमांकापर्यंतच्या या साक्षी आहेत, ज्याच्यामध्ये संबंधित अधिकारी असतील किंवा स्थानिक ग्रामस्थ असतील, एखाद्या ठिकाणी जर ती गाडी पहिल्यांदा कोणी पाहिली असेल तर ती पाहणाराची साक्ष मृतदेह जर कोणी पाहिला असेल सर्वात पहिला तर त्या पाहणाराचा पाहणाराचा जबाब हे सर्व साक्षीदार म्हणून त्यांना घेण्यात आलं आहे. याच्यानंतर सर्वात महत्त्वाचे साक्षीदार आहेत गोपनीय जबाब क्रमांक एक, गोपनीय जबाब क्रमांक दोन, गोपनीय जबाब क्रमांक तीन आणि गोपनीय जबाब क्रमांक चार. हे चार जबाब जे आहेत हे अत्यंत गोपनीय आहेत. या साक्षीदारांची नावं जी आहेत ती गोपनीय ठेवण्यात आलेली आहेत. आणि याच्यानंतर एकोणनव्वदाव्या क्रमांकावरती शर्मिला साळुंखे या पोलीस हेड कॉन्स्टेबल आहेत पुण्याच्या, कविता शिंदे, राजेंद्र कुमार पवार, म्हणजे पुण्यामध्ये जेव्हा आरोपींना अटक करण्यात आली तिकडचे साक्षीदार सुद्धा घेण्यात आलेले आहेत की तिकडनं आरोपींना आणण्यात आलं होतं, तिथे आरोपीला ताब्यात घेण्यात आलं होतं. म्हणजे तिकडे संभाजीनगरमध्ये फॉरेन्सिक लॅब असेल, इकडे पुण्यामधली अटक असेल किंवा राज्यात जिथे जिथे तपास केला, जिथे जिथे आरोपी ताब्यात घेण्यात आले तिथल्या प्रत्येकाची साक्ष त्याला आधार म्हणून घेण्यात आली आहे. म्हणजे जामिनाच्या वेळी आरोपीचे वकील कुठलाही युक्तिवाद करू शकणार नाहीत अशी प्रत्येक साक्ष याच्यामध्ये घेण्यात आली आहे. यानंतर अजून कविता शिंदे यांच्यानंतर राजेंद्र कुमार पवार, सुभाष मुठे, दत्तात्रय बिक्कड, सुरेश बनसोडे, देवीदासू वाघमोडे, विश्वंभर गोल्डे, कमलेश मीना, अनिल गुजर हे जे पोलीस उपअधीक्षक आहेत स्वतः राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे, किरण पाटील राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे संभाजीनगरचे ते आहेत, त्यांची तपास अधिकारी म्हणून साक्ष याच्यामध्ये घेण्यात आली आहे. आणि सर्वात शेवटी शंभराव्या क्रमांकावरती साक्षीदार कोण असतील तर शंभराव्या क्रमांकावरती स्वतः एस आय टीचे प्रमुख बसवराज तेली यांची साक्ष आहे. त्यांनी हा तपास कशा पद्धतीने केला, अधिकाऱ्यांनी तपास कुठे कुठे जाऊन केला, कसा तपास करण्यात आला, त्या सर्व बाबतीत तपास अधिकारी म्हणून स्वतः बसवराज तेली यांनी सुद्धा साक्ष दिली आहे. सर्व तपास अधिकाऱ्यांची साक्ष सुद्धा याच्यामध्ये जोडण्यात आली आहे. आणखी महत्त्वाच्या साक्ष ज्या आहेत त्या गोपनीय म्हणून त्या चार्जशीटमध्ये जोडण्यात आल्या. जे पुरावे सापडलेत ते पुरावे सुद्धा स्वतंत्रपणे कोर्टासमोर सादर करण्यात आलेत. तर या सर्व साक्षीदारांमुळे या केसला, या चार्जशीटला एक वजन प्राप्त झालंय आणि साक्षीदारांचा जबाब यासाठी महत्त्वाचा असतो की अगदी जिथे आरोपी पकडले तिथून तर पोलीस स्टेशनपर्यंत आणि सर्वात पहिला गुन्हा जिथे झाला तिथून ते आरोपी तुरुंगात नेईपर्यंत सर्वांचा जबाब याच्यामध्ये घेण्यात आला आहे आणि जामिनाला कुठेही जागा मिळणार नाही अशा पद्धतीचं चार्जशीट पोलिसांनी दाखल केलं आहे. या चार्जशीटवरती तुमची मतं जरूर लिहा. चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा.